श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि शुभ सकाळ सर्वांना. आणि मैत्रिणींनो, उद्यापासून सप्ताह आपला चालू होत आहे स्वामी समर्थ महाराजांचा, कारण स्वामी पुण्यतिथी आपली आलेली आहे. सव्वीस तारखेला स्वामी पुण्यतिथी म्हणजे येत्या शनिवारी पुण्यतिथी आहे. मग उद्या तारीख आहे वीस तारीख, वीस ते सव्वीस असा आपला सप्ताह असणार आहे. तर या सप्ताह काळात ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाहीये, म्हणजे बसायची इच्छा असते पण काहीतरी अडचणी असतात, घरातल्या अडचणी असतात किंवा म्हणजे जी आपली महिन्याची अडचण असते ती असतात, काहीतरी असतं, त्या अडचणीमुळे ज्यांना शक्य नाही त्यांनी कोणती सेवा करावी हे आपण बघणार आहे. तर लक्षात ठेवा, ज्यांना पारायण जमत नाही त्यांनी भरपूर सेवा अशा करू शकतात. कारण की कसं असतं, ज्या ज्याच्या मनातच आहे सेवा करायची ते काही करू शकतं. त्यामुळं तुम्ही नामस्मरण करू शकता रोज. नामस्मरणात तर खूप मोठी ताकद आहे. तर काय काहीही ज्यांना जमत नाही त्यांनी नामस्मरण करा. देवासमोर बसून जर जमत नसेल तर येता जाता काम करता तुम्ही नामस्मरण करू शकता. परत त्यानंतर तुम्ही जे आपला तारक मंत्र आहे, तारक मंत्राची सेवा पण करू शकता. जेवढं जास्तीत जास्त वेळा होईल तेवढा तारक मंत्र तुम्ही म्हणू शकता. मग मोबाईलवर लावून म्हणा किंवा देवासमोर बसून म्हणा, तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर दत्त बावनी आहे बघा. दत्त बावनी सुद्धा खूप म्हणजे म्हणजे म्हणायला पण खूप छान वाटते आणि ऐकायला पण खूप छान वाटते. ज्यांना वाच वाचन करणं शक्य नाही त्यांनी मोबाईलला डाउनलोड करून जरी ऐकला किंवा मोबाईलला लावून जरी ऐकला तरी सुद्धा चालतो. त्यानंतर अघोर कष्टोद्धारक स्तोत्र आहे बघा. त्या स्तोत्रामध्ये सगळं आहे. अघोर म्हणजे कष्ट जे आहे ते दूर तुमचे होणार. तर ते त्या स्तोत्राचं तुम्ही म्हणजे पठण करू शकता, वाचन करू शकता, श्रवण करू शकता, तुम्हाला जे शक्य होईल ते. किंवा स्वामीचरित्र सारामृत या पोथीचं तुम्ही रोज एक पारायण करू शकता. रोज रोज तीन अध्याय म्हणजे खूप कंजूसपणा वाटणार, लक्षात ठेवा. कारण या सात दिवसात या सात दिवसात आपल्याला खूप सेवेचा बँक बॅलन्स वाढवायचा आहे. कारण जेवढं जास्त तुम्ही सेवेचा बँक बॅलन्स वाढवाल तेवढं पुढचे सहा महिने तुम्हाला म्हणजे कोणतीही अडचण येणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे काय करायचं, तर स्वामी चरित्र सारामृताचे किती दीड ते पावणे दोन तास जास्तीत जास्त लागतात त्याला. नवीन सेवेकरी असतील, नवीन वाचणारे असतील तरी पण तेवढाच वेळ लागतो, लक्षात ठेवा. कारण अध्याय खूप छोटे छोटे आहेत, जास्त मोठे अध्याय नाही आहेत. त्यामुळे स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही या दिवसात सात पारायण करू शकता. म्हणजे रोज एक पारायण करायचं, म्हणजे सात दिवसात सात पारायण ते करू शकता तुम्ही.
त्यानंतर गुरुचरित्र गुरुचरित्र ग्रंथामधील सुद्धा चौदावा अठरावा अध्याय तुम्ही वाचू शकता. तो सुद्धा खूप चांगला आहे बघा, चौदावा आणि अठरावा अध्याय तो वाचला तरी सुद्धा चालतं. आता सगळ्यांना म्हणजे एकेकांना हे सगळंच करणं शक्य नाही आहे, तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी केंद्रात प्रहर चालू असतात बघा. प्रहर म्हणजे काय असतं, दिवस रात्र महाराजांचं नामस्मरण असतं, वाचन असतं, सगळं म्हणजे दिवस रात्र चालू असतात, ते थांबतच नाही. दोन अं म्हणजे महाराजांच्या दरबारात दोन व्यक्ती वीणा घेऊन अखंड वीणा वाजवत असतात. परत जपमाळ अखंड चालू असते. तिथे नावं द्यायची आपण, त्यांची चित्रगुप्तची वही असते बघा, त्यात नावं लिहून घेतलेली असतात, कोण काय करणार ते आपण नावं द्यायची. त्याने आपल्याला टायमिंग सुद्धा वार सुद्धा दिलेला असतो, त्यावेळेस जाऊन जरी केला तुम्ही तरी सुद्धा चालतं. नामस्मरण असतं, माळ जपायची असते, परत वीणा वाजवतात, स्वामी चरित्र सारामृताचं वाचन असतं, एक एक तास वाचायचे असतात, एक एक तास प्रहर असतात. परत दुर्गा सप्तशतीचं वाचन असतं, ते करा, प्रहराची सेवा करा. नाहीतर रोज केंद्रात जाऊन म्हणजे झाडणं, म्हणजे लोटणं सगळं, परत जी काही पूजेची भांडी असतील ती भांडी घासणं, परत केंद्रात पारायणला बसलेले सेवेकरी असतात त्यांच्या चपला वगैरे असतात बघा पडले, त्या अस्ताव्यस्त पडलेल्या चपला व्यवस्थित ठेवणं, ही सुद्धा खूप मोठी सेवा आहे, लक्षात ठेवा. ज्यांना शक्य आहे त्यांनी ती सेवा करा, नाही शक्य तर निदान आरतीला जावा एक टाइम, सकाळी जावा संध्याकाळी जावा, त्रिकाल आरती असते, सकाळ दुपार संध्याकाळ, कधी पण तुम्हाला जमेल त्यावेळी तुमच्या कामानुसार, कारण आपण शेवटी संसारिक माणसं आहोत, सगळं आपल्याला हे करून मग आपल्याला म्हणजे अध्यात्म पण बघायचं असतं, प्रपंच परमार्थ दोन्ही करायचा असतो, कारण प्रपंच पण आपल्याला थांबवून चालत नसतं, लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्हाला जर सकाळ संध्याकाळ, सकाळी नाही जमलं संध्याकाळी जावा, संध्याकाळी नाही जमलं सकाळी जावा. तर अशा पद्धतीने ती सेवा करा तुम्ही. औदुंबरचं झाड असतं बघा, औदुंबरच्या झाडाशी तर खूप पालापाचोळा पडलेला असतो, तो काढा. औदुंबरच्या झाडाशी तर रांगोळी घालणे किंवा केंद्राच्या दारात रांगोळी घालणे, झाडणे, हे सगळं ही सेवा सुद्धा तुम्ही करू शकता. महाराजांची पूजा असेल, पूजेची भांडी असतील ती घासणे, ही सेवा करा. अशा पद्धतीने तुम्ही ती सुद्धा सेवा करू शकता. परत या पारायण काळामध्ये हे असतं बघा, याग असतात, चंडी याग असतो, स्वामी याग असतो, रुद्र याग असतो, गणेश याग असतो, सगळे याग असतात. ते तुम्हाला जेवढं जमल तेवढ्या यागासनी जावा तुम्ही, शक्य असेल तेवढ्या. चंडी याग असतो, चंडी याग तर खूप महत्वाचा असतो, लक्षात ठेवा, कारण आई भगवतीची कुलदेवीची आपल्या सेवा आहे, ती आपल्याला घरात करणं शक्य नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे केंद्रात त्या सेवेला जावा तुम्ही. स्वामी याग असतो तिथं जावा, कुठल्या पण यागाला एकाच दिवस कसना तुम्ही जावा, ह्या सेवा करा तुम्ही. सेवा जर करायची असली आपल्याला खूप म्हणजे खूप काही आहे ते आपण करू शकतो, लक्षात ठेवा. किंवा संक्षिप्त गुरुचरित्र आहे बघा, ते वाचा. ते सुद्धा खूप म्हणजे ते छोटस आहे, ते वाचा. ते वाचला तरी सुद्धा चालतो. किंवा दत्तांची कोणती पण सेवा करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचे तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण करा. किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं तुम्ही जास्तीत जास्त हे करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, खूप छान मंत्र आहेत. म्हटलंच की आपल्याला शांत समाधान वाटते. किंवा काही नाही जमलं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड तुम्ही नामस्मरण करा. जेवढं तुम्हाला जमेल तेवढं बसत उठत जेवताना झोपताना झोपलं तरी आपल्या डोक्यात तेच पाहिजे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. त्यामुळे ही सेवा करा. सेवा करायची असेल तर खूप काही आपण फक्त हित पाहिजे आपल्या करायचं, लक्षात ठेवा. आणि जास्तीत जास्त सेवेकऱ्यांनी बसावं पारायणला, ही माझी कळकळीची नम्र विनंती आहे. ज्यांना शक्य आहे खरंच, ज्यांची मुलं वगैरे मोठे आहेत, शक्य आहे, डबं वगैरे नाही आहेत, त्यांनी केंद्रात बसू शकतो. पण नाहीच काहीच नाही तुम्हाला जमत तर घरात बसला तरी सुद्धा चालतं. महाराज काय असं म्हणणार नाही की तू केंद्रातच जाऊन बस, घरात बसू नको, असं काय म्हणणार नाही. महाराजांना काही नाही, लक्षात ठेवा. तुम्ही त्यांना काय निवड दाखवताय किंवा तुम्ही पूजा किती हेनं मांडताय किंवा काय करताय त्याच्याशी त्यांचं काहीही नाही. तुमच्या मनातला भाव किती महत्वाचा आहे, तुम्ही किती मनापासून काय करताय हेच ते बघत असतात. त्यामुळे मनापासून सेवा करा, सेवेकरी व्हा, सेवेकरी वाढवा आणि जास्तीत जास्त पारायणला बसा, जास्तीत जास्त सेवा करा, जेणेकरून आपला बँक बॅलन्स सेवेचा वाढला पाहिजे. तर अशा पद्धतीने ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही त्यांनी या सेवा केल्या तरी नक्कीच चालतील. व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून कमेंट करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करणं, कमेंट करणं विसरून जातात. तर व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते प्लीज कमेंटद्वारे मला कळवत जावा. आणि तुम्ही कुठून मला बघताय ते तुमच्या गावाचं नाव सुद्धा नक्की कमेंटमध्ये टाका, म्हणजे माझे व्हिडिओ कुठपर्यंत जातात हे सुद्धा मला कळून दे. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.